हरी मंडळी, हो मंडळी, मी सध्या उभा आहे दासखेड या ठिकाणी, जे की पाटोदा तालुका स्थित आहे. मंडळी, बाजीबाबा महाराजांचं मोठं देवस्थान आहे इथं. समोर बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारचं मंदिर आहे आणि दर अमावस्येला इथं खूप मोठी यात्रा भरत असते. अनेक भाविक श्रद्धाळू यात्रेनिमित्त या ठिकाणी येत असतात. अशा प्रकारची ही मोठी यात्रा, अशा प्रकारची यात्रा आहे मंडळी इथं. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, भाविक आहेत, खूप सारी गर्दी झालेली आहे. आणि समोर पाहू शकताय नवीन मंदिराचं बांधकाम चालू आहे. विशेष म्हणजे मंडळी, दर अमावस्येला इथं मोठी यात्रा भरते, प्रत्येक अमावस्येला, आणि पाडव्याच्या अमावस्येनिमित्त तर खूपच मोठी यात्रा असते. हे ठिकाण आपल्या पाटोद्यापासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि मांजरसुंब्यापासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. पाटोदा ते सोनेगाव दहा किलोमीटर अंतर आहे आणि तिथून आतमध्ये सोनेगाव फाटा म्हणून तिथून पाच किलोमीटर पूर्वेला यावं लागतं मंडळी. हे पाटोदा तालुक्यातले एक प्रसिद्ध देवस्थान म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे आणि अनेक जण दर अमावस्येला आपापले नवस फेडण्यासाठी इथं गर्दी करत असतात. अशा प्रकारचं हा देवस्थान आहे, तुम्ही बघू शकताय. जिकडे पाहावं तिकडे गर्दीच गर्दी दिसतीये. समोर नदी आहे, नदीत काही गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि नवीन मंदिराचं बांधकाम समोर बघू शकता तुम्ही चालू आहे. कदाचित झाडाच्या आडून ते दिसणार सुद्धा नाही. अशा प्रकारचं नवीन मंदिराचं बांधकाम इथं चालू आहे म्हणजे अशा प्रकारचा हा परिसर आहे आणि अशा प्रकारचं हे देवस्थान आहे मंडळी. कदाचित मंडळी माझा आवाज हलगीच्या आवाजामुळे तुमच्यापर्यंत पोहोचणार सुद्धा नाही. तर निरनिराळ्या प्रकारचे वाद्य हलगी लोक नवस फेडण्यासाठी वापरत असतात आणि त्याच्यामुळं हलगीच्या आवाजाने सर्व मधुर वातावरण हे दुमदुमून गेलेलं असतं. अशा प्रकारचे हे देवस्थान आहे.
मोठं वडाचं झाड आहे म्हणते मंडळी. मंडळी त्या वडाच्या झाडाखालीच मूर्ती आहे. सध्या आजूबाजूला बांधकाम चालू आहे नवीन मंदिराचं. दुरून कदाचित ते दिसू शकणार नाही. अशा प्रकारचे हे बांधकाम चालू आहे मंडळी. अशा प्रकारची यात्रा. हे विविध प्रकारचे स्टॉल आहेत. पेढे, बर्फी, हॉटेल्स. एकंदर विचार केला तर खूप मोठी यात्रा असते मंडळी ही. माझ्या पाठीमागे बघू शकता असे मोटरसायकल आहेत लावलेले. खूप सारी गर्दी इथे झालेली आहे. आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.